नमस्कार, तुम्ही पाहत आहात ठरलं तर मग मालिकेचा रिव्ह्यू. तर नागराज आता इकडे सुभेदारांच्या घरी येऊन खरं तर हे तन्वीचे आईवडील आहेत हे सांगण्याचा किंवा त्यांना काही हिंट देण्याचा प्रयत्न करत असतो. तर ती मैनावती जी आहे ती पूजेसाठी आणलेले पैसे चोरून आता हे सगळं अर्जुनच्या लक्षात येतं. तर इकडे हा महिपत आणि नागराज जे असतात ते आता महिपतच्या घरी आलेले असतात आणि दोघेही आता ॲक्टिंग करत असतात की कशी आता तुझी मुलगी गेली वगैरे असं तसं त्यांचं चालू असतं. तर मात्र आता या नागराजला काही ॲक्टिंग जमत नसते, तर महिपत त्याला बोलतो की अरे तुला तर काही ॲक्टिंग पण करता येत नाही आहे, जरा त्या टी व्हीवाल्यांना मी कसा इंटरव्ह्यू दिला आहे आणि त्यामध्ये मी कसं रडतो आहे ना ते पहा, कसं रडतो आहे बरं मी. आता असा त्या दोघांचा संवाद सुरू असतो. त्यानंतर नागराज पण मात्र आता नाटक करत असतो की अशी कशी तुझी मुलगी मेली आणि असं कसं तिचा चेहरा वगैरे विद्रूप केला वगैरे असं त्यांचं सुरू असतं. तर आता इकडे सुभेदारांच्या घरामध्ये सायलीचं खरं तर कशामध्येच लक्ष नसतं, कारण तिला आता साक्षीचा खून होऊ शकतो ही गोष्ट खरं तर तिला पटलेलीच नसते. तर अर्जुन तिला समजावतो की अगं तू अजूनसुद्धा त्या साक्षीचाच विचार करतेस का, तो सगळा विचार तू सोडून दे आणि आता दिवाळी येते तर तू दिवाळीवर फोकस कर वगैरे असं दोघांचं बोलणं सुरू असतं. तर दोघे जर मिळून आता दिवाळीची शॉपिंग वगैरे करायला जाणार असतात आणि अर्जुन सायलीला तेच सांगत असतो. तर सायली सांगत असते की हे सगळं जे काही आहेत की माझे आई-बाबा मला भेटले आहेत, आई पण माझ्याशी आता पहिल्यासारखं खूप छान वागत आहेत वगैरे, घरात इतकं छान वातावरण आहे, हे सगळं काही फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मला मिळालेलं आहे, पण एक गोष्ट मात्र तुम्ही मला अजून दिलीच नाही. आता मात्र अर्जुन गोंधळतो की आता कुठली गोष्ट सायलीला द्यायची राहिली आहे. आता सायली त्याला बोलते की मी तुमच्या कानात सांगते. तर आता अर्जुनच्या कानात ती जोरात ओरडते की तुम्ही तुमचाच शोधा काय गोष्ट राहिली आहे मला द्यायची ते, आणि तिथून रागारागानेच खाली निघून येते. तर खाली आधीपासूनच सर्वजण डायनिंग टेबलवर मस्त गप्पा मारत बसलेले असतात. आता सायली येते आणि सायलीच्या मागोमाग अर्जुन आलेला असतो. आता हे पाहिल्यानंतर सर्वांच्याच लक्षात येतं की बहुधा सायली चिडलेली आहे आणि अस्मिता त्याला तसं विचारतेही. त्यावर अर्जुन बोलतो की तुम्हाला कसं कळलं की सायली माझ्यावर चिडली आहे म्हणून. त्यावर प्रताप बोलतो की अरे नवरा जेव्हा असं बायकोच्या मागे मागे फिरत असेल ना तेव्हा समजून जायचं की नवऱ्याचं नक्कीच काहीतरी चुकलेलं आहे किंवा बायको रागावलेली आहे. आमचंसुद्धा हे अगदी असंच व्हायचं. आता हे ऐकल्यानंतर खरं तर कल्पना त्याला बोलते की अहो हे काय काही पण काय सांगताय पोरांना. त्यावर प्रताप बोलतो की अगं राहू दे गं, आता हे सगळं असं सुरू असतं. तितक्यातच सायली त्यांना विचारते, तुम्ही काय गप्पा मारत होतात? त्यावर कल्पना लगेच बोलते, पहा वकिलीनबाईंनी कसा लगेच विषय बदलला वगैरे. त्यावर अस्मिता तिला सांगते, अगं काही नाही गं, आम्ही दिवाळीच्या शॉपिंगविषयीच गप्पा मारत होतो की काय शॉपिंग करायची वगैरे. त्यावर कल्पना सांगते की माझ्याकडे खूप जास्त साड्या आहेत आणि मी मागच्या आठवड्यातच त्या वाटूनही दिल्या आहेत, त्यामुळे आता दिवाळीला मला परत एखादी साडी वगैरे असं काहीही नको आहे. पण अस अस्मिता बोलते की हो तुला नको आहे साडी, पण मला मात्र मस्त छान ड्रेस हवा आहे, माझ्याकडे असा मस्त छान दिवाळीला घालायला ड्रेसच नाही आहे. असं सगळं यांचं आता शॉपिंगविषयी बोलणं सुरू असतं. तर अर्जुन आता अस्मिताला चिडवत असतो, हे काय तुझी शॉपिंग तर नेहमी सुरूच असते आणि दिवाळीसाठी तुला अशी वेगळी शॉप शॉपिंग करायची की काय? त्यावर सायली बोलते की हो ठीक आहे, आपण आता दिवाळीची शॉपिंग नको करूयात, त्याऐवजी त्या पैशांची आपण अन्नपूर्णा ट्रस्टतर्फे या ग गोरगरीब लोकांना आपण कपडे वगैरे देऊयात. आता हे सगळं सदाशिव आणि मैनावती ऐकते. तर मैनावती लगेचच रूममध्ये येते आणि तिची साडी फाडत असते. तर सदाशिव तिला विचारतो की हे तुझं काय चाललं आहे, तू तुझी साडी का फाडतीयेस? त्यावर मैनावती सांगते की तुम्ही ऐकलं नाही का, हे लोकं शॉपिंग करायला चालले आहेत आणि काय तर गरीब लोकांना कपडे वगैरे वाटणार आहेत ते दिवाळीला, तर मग थोडा आपलाही नको का फायदा व्हायला. आता सदाशिवलाही ते पटतं आणि दोघेही आता साडी फाडतात आणि बाहेर येतात. तर खरं तर मैनावतीने ती साडी फाडलेली असते आणि ती हातामध्ये तशीच पकडून ठेवलेली असते आणि ती आता सायलीकडे पाणी मागते. तर सायली तिला पाणी देते, पण सर्वांना असंच वाटतं की मैनावतीच्या हाताला काही लागलं आहे की काय, त्यामुळे ती असं करतीये. तर सायली तिला विचारते की आई तुझ्या हाताला काही झालंय का, तू हात असा का पकडून ठेवला आहेस? त्यावर मैनावती आता तिची फाटलेली साडी सायलीला दाखवते. तर हे पाहून खरं तर सर्वांनाच वाईट वाटतं आणि सदाशिव मैनावतीला समजावत बोलतो की अगं ठीक आहे, मी तुला पुढच्या दिवाळीला साडी घेऊन देईल वगैरे. तेव्हा अर्जुन बोलतो की मी शॉपिंग करायला चाललो होतो आणि तुमच्यासाठी सुद्धा मी शॉपिंग करणारच होतो आणि आता ते काही नाही, तुम्हाला दोघांनाही माझ्यासोबत शॉपिंग करायला यावंच लागेल. तर अस्मिताही बोलते की हो तुम्ही यांच्यासोबत शॉपिंग करायला जाच, म्हणजे काय आहे की तुमच्या निमित्ताने मलासुद्धा दोन तीन नवीन ड्रेस मिळतील दिवाळीला घालायला. तर आता ते काही ऐकत नसतात, म्हणून मग आता अर्जुन मात्र रुसल्याचं नाटक करतो आणि बोलतो की ठीक आहे, तुम्हाला नाही यायचं ना माझ्यासोबत शॉपिंगला तर मग नका येऊ. आता अर्जुन रुसलाय म्हणल्यावर सदाशिव आणि मैनावती लगेच बोलतात की नाही नाही जावई बापू, तुम्ही असे रुसू वगैरे नका, येतो आम्ही तुमच्याबरोबर शॉपिंग करायला. आता हे ऐकल्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही फार खुश झालेले असतात.
तर अर्जुन सायलीला विचारतो की आपण शॉपिंग करायला कधी जाऊयात वगैरे, पण सायली बोलते की मला थोडंसं आवरायचं आहे आणि ती किचनमध्ये निघून येते आणि तिच्या मागोमागच अर्जुनही किचनमध्ये येतो. पण तेवढ्यातच तिथे नागराजची एंट्री होते. आता प्रतापला आवाज देत नागराज तिथे घरामध्ये येतो आणि नागराज येताच आता प्रिया म्हणजेच तन्वीसुद्धा दारात आलेली असते आणि नागराजला पाहिल्यानंतर खरं तर ती खूप घाबरलेली असते की आता नागराज काय करत आहे आणि घरच्यांना तो काय सांगेल काय नाही वगैरे हेच तिला कळत नसतं. तर आता प्रताप आणि बाकी सर्व घरच्यांना तो दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तर प्रताप त्याला विचारतो की आज अचानक इकडे कसं काय येणं केलं? कल्पनाही बोलते की हो ना भाऊजी, म्हणजे तुम्ही सहसा कधी इकडे येत नाहीत आमच्याकडे वगैरे, मग आज असं अचानक कसं काय येणं केलं वगैरे. त्यावर नागराज सांगतो की काही नाही, माझं इकडेच थोडंसं काम होतं, शेजारी आलो होतो मी तिकडे, मग तिकडचं काम झालं, मग बोललो की तसंही मला दिवाळीला यायला वेळ भेटत नाही, काय ना की सुमनच्या माहेरी वगैरे जायचं असतं मला, मग बोललो की आताच तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा वगैरे द्याव्यात म्हणून मग मी इकडे आलो. तर असं सगळं त्यांचं बोलणं सुरू असतं. आता तेवढ्यातच सदाशिव आणि मैनावतीला पाहिल्यानंतर नागराज विचारतो की हे कोणी पाहुणे आलेले दिसत आहेत वाटतं. त्यावर प्रताप सांगतो की पाहुणे नाही, अरे ते आपल्या घरातलेच आहेत, हे आपल्या सायलीचे आईवडील आहेत, अशी ओळख करून देतो. आता नागराज लगेच बोलतो की काय, हे आपल्या तन्वीचे आईवडील आहेत? आणि तो स्वतःला सावरतो व माफी मागतो की माफ करा हं, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, अचानक माझ्या डोक्यामध्ये तन्वीचं नाव आलं, सॉरी सॉरी, आता हे तर आपल्या सायलीचे आईवडील आहेत काय. आणि तो त्यांना नमस्कारही करतो. आणि आता मैनावतीकडे पाहत तो बोलतो की तुमच्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का, म्हणजे या ताईंचं जे स्माईल आहे ना ते अगदी तंतोतंत आपल्या तन्वीसारखं आहे. आता खरं तर हेच बोलल्यानंतर मैनावती पण नाराज होते आणि घरातील सर्वजण पण आश्चर्यचकित झालेले असतात की नागराज असं काय बोलतोय. आणि तन्वी मात्र जास्तच घाबरून गेलेली असते आणि तिला असं वाटत असतं की नागराज आता यांना सांगून देतो की काय हे सायलीचे नाही तर माझे आईवडील आहेत म्हणून. तर कल्पना त्याला बोलते की नाही, म्हणजे आम्हाला तर असं काही वाटलं नाही, आम्ही तर कधी असं नोटीसही केलं नाही. तर अस्मिताही बोलते की हो ना, आणि तन्वी हसते केव्हा, जेव्हा पाहावं तेव्हा तिच्या कपाळावर तर आठ्याच पडलेला असतात. आता मैनावतीसुद्धा नागराजला सांगते की ते सगळं ठीक आहे की तुम्ही तन्वीचे काका आहात, पण खरं सांगू का, तुमची तन्वी ना नाही आवडली हो आम्हाला.
आता हे ऐकल्यानंतर तन्वी ही इकडे तोंड वाकडं करत असते. तर नागराज बोलतो की अच्छा, म्हणजे तन्वीचे पराक्रम आता तुमच्यापर्यंत पण पोहोचले आहेत का? काय करणार, ठीक आहे ती अशीच आहे वगैरे, पण मी तिचा काका आहे वगैरे, मी समजावतो तिला, असं तो आता त्या मैनावतीला वगैरे बोलत असतो. आणि तेवढ्यातच तो आता तिथून जायला निघतो. त्यावर प्रताप वगैरे त्याला थांबवतात. तर बोलतो की ज्या कामासाठी आलो होतो ना ते काम झालंय. आता हे ऐकल्यानंतर सगळेच आश्चर्यचकित होतात. त्यावर ना नागराज बोलतो की म्हणजे इथे शेजारी ज्या कामासाठी आलो होतो ना ते काम झालंय आणि म्हणूनच आता मी इथून जातोय वगैरे. त्यानंतर अर्जुन परत एकदा सायलीला विचारतो की शॉपिंगला कधी जाऊया? तर सायली नेहमीप्रमाणे आता त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तर नागराज इकडे बाहेर येताच तन्वीसुद्धा फोनवर बोलायचं नाटक करत आता घराच्या बाहेर येते आणि नागराजला विचारत असते की आतमध्ये काय चाललं होतं तुमचं, काय सांगत होता तुम्ही घरच्यांना की त्या मैनावतीची स्माईल माझ्यासारखी आहे? त्या व्हिडिओबद्दल तुम्ही विसरू नका, तो व्हिडिओ जर मी व्हायरल केला ना तर तुमचं काय होईल काय नाही याकडे लक्ष द्या. तर नागराज मात्र तिच्या धमक्यांना घाबरत नाही व बोलतो की अगं किती दिवस त्याबद्दल धमक्या देणार आहेस तू, आता कसा बॉम्ब फुटणार आहे बघ. आणि यांचं हे बोलणं सुरू असतानाच सायली, अर्जुन आणि ते सदाशिव आणि मैनावतीही तिथे शॉपिंगला जाण्यासाठी निघालेले असतात, तेही तिथे येतात. त्यावर अर्जुन विचारतो की बॉम्ब, कसला बॉम्ब? त्यावर आता नागराज बोलतो की अरे लहानपणी तन्वी फटाके फोडायला खूप घाबरायची आणि तेच मी तिला आठवण करून देत होतो की फटाके वगैरे फोडताना जरा जपून राहा वगैरे. असं बोलून आता सायली, अर्जुन आणि हे सर्वजण एकत्र शॉपिंग करायला निघून जातात. तर महिपतच्या घरामध्ये आता त्याची साक्षी मुलगी जी असते, ज्याला त्यांनी नाटक केलेलं असतं तिच्या मर्डरचं वगैरे, ती आता समीरा शेखर म्हणून घरात आलेली असते. तर ती घरात येताच महिपत जसं काही तिला ओळखलंच नाही असं नाटक करतो व विचारतो की कोण कोण आहात बाई तुम्ही, कोण हवंय तुम्हाला वगैरे. आता ती मस्तपैकी येऊन ऐसपैस सोफ्यामध्ये बसते व बोलते मी मी समीरा शेखर. आता तिने असं नाव सांगितल्यानंतर महिपत तिच्याकडे पाहतो व बोलतो की तुम्ही सेम टू सेम डिक्टो माझ्या मुलीसारख्या दिसता हो, पण काय करणार, तिचा बिचारीचा तर खून झाला जेलमध्ये. आता हे ऐकल्यानंतर महिपत आणि साक्षी दोघेही मस्त मोठमोठ्याने हसत असतात. तर महिपत मस्तपणे आता स समीराचं म्हणजे साक्षीची दृष्ट वगैरे काढतो असंच दाखवलं आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली वगैरे सगळेजण आता शॉपिंग करून घरी आलेले असतात. तर अर्जुनने पूजेसाठी काही कॅशही आणलेली असते आणि आता सर्वजण ती कॅश सायलीकडे देतात लॉकरमध्ये ठेवण्यासाठी.
तर तेवढ्यातच मैनावती तिला बोलते की सायली, मला कुठल्या दिवशी कुठली साडी नेसायची वगैरे हे सांग ना, आपण तुझ्या रूममध्ये बसून बोलूयात. आणि रूममध्ये आल्यानंतर सायली पैसे कुठे ठेवतीये, चावी कुठे ठेवतीये हे सगळं काही ती पाहून घेते. आणि जशी सायली रूमच्या बाहेर पडते, मैनावती लगेच जाऊन कपाट उघडते, ती चावी घेते आणि तिथे पैसे चोरते. आणि तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो.